मला सांगताना खूप आनंद होत आहे की आज मी अ, दिल्लीत पोहोचलेली आहे आणि आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की मला माता रमाबाई आंबेडकर इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा हा अ, पुरस्कार जाहीर झालेला आहे. पण अ, आज मी अ, ज्या ठिकाणी आलेली आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती तुम्हाला सांगते की अ, मागे सतरा नोव्हेंबरला आमचा एक इव्हेंट झाला होता. ऑल इंडिया सिद्धार्थ वेलफेअर सेंटरच्या माध्यमातून अ, मी रमाई एक पात्री नाटक आयोजित करण्यात आलं होतं आणि त्या नाटकाचं आयोजन या सगळ्या सिद्धार्थ वेलफेअर सेंटरच्या कमिटी मेंबरनी केलं होतं. सुजाता मॅडमनी आम्हाला ती संधी दिली होती आणि आज बऱ्याच दिवसानंतर दिल्लीत आल्यावर मी अ, अ, मनोज सरांची भेटले, मनोज मनोज सहारे सरांसोबत भेटले आणि आज मी त्यांच्या फॅमिलीत आलेली आहे.
म्हणून सहारे.
हा.
आणि फॅमिलीत आल्यानंतर इतकं छान वाटलं, असं मला वाटलं नाही की मी अ, म्हणजे दिल्लीसारख्या ठिकाणी इथे आलेली आहे. सगळी फॅमिली, पूर्ण परिवार, सगळे आमची आतुरतेनं वाट पाहत होते. खूप छान आम्ही असं जेवण केलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं, पुरी, अ, त्यानंतर अ, भात, त्यानंतर अ, मटर पनीरची भाजी.
मटर मटर
वहिनीने आमच्यासाठी खूप छान अ, पापड आणि त्यानंतर भजे वगैरे, इतकं सगळं छान असं जेवण, पंचपक्वान आम्ही इथे खाल्लेले आहेत. सो वहिनी खूप भारी.
हिरव्या मिरच्याचं लोणचं, हिरव्या मिरच्याचं लोणचं.
हा, आई आई सांगतायत हिरव्या मिरच्यांचं लोणचं सुद्धा मस्तपैकी चव देऊन आम्ही खाल्लेलं आहे. सो दिल्ली सारख्या ठिकाणी अ, माझी हक्काची माणसं अ, इथं आहेत असं मला वाटलं. मी बरं आम्ही जेवण तर केलं, पण अ, वहिनी, आई आणि अ, मनोज सरांनी आम्हाला सोबत टिफिन सुद्धा दिलेला आहे. म्हणजे ही काळजी फक्त घरातल्या व्यक्तीच करू शकतो. घरातल्या माणसालाच असं वाटतं की आपला माणूस घराच्या बाहेर जातोय तेव्हा त्याच्या जेवणाची अ, काळजी ही फॅमिली मेंबर घेत असतात. सो सर, ही माझी फॅमिली आहे. खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांसोबत भेटून.
तर म्हणून भा- भाऊ बनवता मग सर कशाला?
हा, मनोज बा-
सरी म्हटलं तरी चालत नाही, नाही सरी म्हटलं तरी चालते.
हा, तर अ, अ, काय तू तुम- तुम्ही पण बोला दोन शब्द, मी बोलण्यापेक्षा. कसं वाटतंय तुमच्या सगळ्यांना?
अ, जय भीम, अ, नमो बुद्धाय. अभी आज ही कल ही मैसेज मैसेज मिला था अंबरे मैडम जी का कि रमाबाई आ रहे हैं. मैं क्या, रमाबाई कौन? कह रहे जो प्रोग्राम क्या था. मैंने क्या, और इनका जो प्रोग्राम था जो हमने देखा था चौदह तारीख अ, नवंबर को, तो इतना बढ़िया प्रोग्राम था कि दिल, यानी सब दिल्ली वालों का दिल जीत लिया था.
हा.
क्या?
तो फिर एकदम से मुझे इतना महसूस हुआ कि यार ये जो पल है, मैंने अपने ऑफिस से हाफ डे निकाल के इनके लिए मैं स्पेशल आया कि नहीं, इनके लिए पूरा सेवा करना चाहिए, क्योंकि इन्होंने पूरी बलिदान यानी रमाबाई के लिए, यानी
रमाबाई का बलिदान.
उस समय उनके पास जब प्रोग्राम था तो कोई हादसा भी हुआ था उनके घर में, फिर भी वो चीज़ भूल के उन्होंने अपना प्रोग्राम किया। यानी मैं क्या बोलता हूँ, ये तो चमत्कार है चमक। तो इसलिए आज मौका मिला है इनके। <laughs> चलो, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद कि हमारे साथ आए और हमारे घर में भी आए और
सो
हमारे घर में आए, अच्छा लगा.
अच्छा लगा बहुत।
और हमारे महाराष्ट्रीयन आहेत, एवढे अं, म्हणजे आपले आपुलकी झाली आहे, याबद्दल आम्हाला बहुत
<laughs>
आनंद.
आनंदाची गोष्ट झाली.
आणि अ, खरंच अ, खूप खूप भारी वाटलं आई घरी येऊन मला पण.
खरंच <laughs> खूप भारी भारी, खूप छान वाटलं,
खूप बहुत बहुत हाँ,
हा.
छान वाटलं.
म्हणजे मा- मा- मुझे हिंदी का मुझे हिंदी ज्यादा आती नहीं है, तो
आपल्या इकडे भारी वाटलं. हा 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 नाही नाही,
<laughs>
कुछ कुछ वर्ड होते हैं वो समझ में नहीं आते हैं.
बरोबर, छान. हम्म.
हा हा.
तो मैं अ, सुजाता मैम का दिल से अ, शुक्रिया अदा करना चाहूंगी कि उनकी वजह से मुझे इतने अच्छे रिश्ते मिले, इतने अच्छे लोग मिले, इतना अच्छा परिवार मिला और ऑल इंडिया सिद्धार्थ
परिवार, फॅमिली. हा.
बर-
वेलफेयर के सभी जो कमेटी मेंबर है उन सभी का धन्यवाद करना चाहूंगी मैं कि उन्होंने ही मुझे यहाँ पे अ, दिल्ली जैसी जगह पे रमाबाई की हिस्ट्री बताने का मौका दिया.
कार्यकर्ता.
So thank you all of you.
अज अजनबी सारखं नाही वाटलं, आपल्या घर परिवार सारखं वाटलं.
हा,
जय भीम.
यांचं नाटक पाहून, एकांकी नाटक जो आहे फार फेमस झालं होतं. ऑल इंडिया सिद्धार्थ वेलफेअरमध्ये एक महिन्यापर्यंत ॲडव्हर्टाइजमेंट देत होते, रमाई रमाई.
रमाबाई.
आणि प्रत्यक्ष आम्ही त्या हॉलमध्ये पाहिले प्रत्यक्ष, तर खरोखरच सगळं आश्चर्यचकित झालं, ते मंत्रमुग्ध झालं एकदम. इतकी म्हणजे त्या त्या नाटकमध्ये फारच चांगला, फारच चांगला होतं नाटक आणि सगळ्यांनी इतकी चांगली प्रशंसा केली आहे त्या नाटकाची. आता आमचे भाग्य आहे की आमच्या घरी आले रमाई.
बहुत बढ़िया,
एवढं अ, हे तर नाही म्हणू शकत आपण. एक
आमच्या घरी येऊन
रमाई.
रमाईचं एक
आणि प्रत्यक्ष मुलाखत करून आणि घरचा सारखाच माहोल वगैरे सगळं व्यवस्थित राहिलं आणि ते पण खुश झाले, आम्ही पण खुश झालो.
हा.
खरं म्हणजे अम, मी जे रमाईचं काम करते, मी तर म्हणजे त्यांच्या पुढे तर आपण काहीच नाही, शून्य आहे मी रमाई समोर. पण मला तुम्ही सगळेजण रमाईच्या भूमिकेत पाहता आणि मला ते जे प्रेम मिळतंय रमाईचं, तर मी स्वतःला अ, मी खूप लकी समजते की मला रमाईचं काम करण्याची संधी मिळाली आणि माझ्या वाट्याला अम, जे प्रेम मिळतंय, मुझे जो प्यार सबका मिल रहा है वो रमाई की वजह से है. तो मेरे जीवन का अ, सबसे बड़ा पहलू अगर कोई है, मेरा अस्तित्व जिससे जुड़ा हुआ है, वो माँ रमाई है. तो आप सब मुझे उस माँ रमाई की वजह से इतना प्यार देते हैं, तो दिल से सबका शुक्रिया अदा कहना चाहूंगी और ऐसा ही प्यार आप सब मुझे अ, देते रहना और कोशिश यही करूंगी कि अ, दिलो जान से घर घर तक रमाई का इतिहास मैं अम, पहुंचाने की जो कोशिश कर रही हूँ तो वो सफल हो जाए. आपका आशीर्वाद चाहिए सबका.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
Thank you.
आणि.